नमस्कार. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी सहाय्यक संघटनेची आज नांदेड येथे नांदेड जिल्ह्याच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली आणि या बैठकीमध्ये येणाऱ्या काळामध्ये मराठवाडा पदवीधर मतदारसंघामध्ये जी निवडणूक होऊ घातलेली आहे, त्या निवडणुकीकरिता मतदार नोंदणी मोठ्या प्रमाणामध्ये करण्याचा निर्णय आजच्या झालेल्या बैठकीमध्ये घेण्यात आला. या जिल्ह्याचे अध्यक्ष संतोष तेलंग सर आणि सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. नांदेड जिल्ह्यातून एकूण पंधरा हजार मतदार नोंदणीचं उद्दिष्ट आज ठरलं ठरवण्यात आलं आणि हे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी सर्वांनी सहमती दिलेली आहे. मी या व्हिडिओच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यातील सर्व बेरोजगार असतील, शेतीमध्ये काम करणारे असतील, उद्योग व्यवसायामध्ये असतील, पदवीधर असतील, त्या सर्वांनी आपली ऑफलाईन आणि ऑनलाईन मतदार नोंदणी करून घ्यावी. नजीकच्या तहसील कार्यालयामध्ये ऑफलाईन मतदार नोंदणी करावी, अशा प्रकारचं आवाहन मी बालाजी पाटील चाकूरकर करतोय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.